पूर्णा नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे मुख्यालय राहत नसल्यामुळे कारभार रेल्वे वेळापत्रकानुसार चालतो, परंतु यावर मुख्याधिकारी कारवाई करण्याऐवजी कर्मचाऱ्यांची पाठराखण करत असल्याचं समोर आलं आहे. रेल्वेच्या वेळापत्रकानुसार कर्मचारी ये जा करतात आणि त्यामुळे स्थानिक नागरिकांना आपली कामे पूर्ण करून घेण्यासाठी अनेक वेळा अडचण येते. कर्मचारी गैरहजर असल्यावर तर नागरिकांना नगरपालिकेमध्ये आपली कामे पूर्ण करण्यासाठी चकरा माराव्या लागतात. याविषयी सामाजिक कार्यकर्ते यांनी हा प्रकार उघडकीस केल्यानंतर पालिका प्रशासन याकडे लक्ष देत नाही आणि त्यामुळे नागरिकांची प्रलंबित कामे वेळेवर न झाल्याने नागरिकांना मनस्तापाला सामोरं जावं लागतंय. याकडे जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं अशी मागणी करण्यात येत आहे.
आज पूर्णा नगर परिषद येथे आले असता आता दुपारचे चार वाजलेले असता या ठिकाणी आलेल्या कोणत्याही कामानिमित्तानं आलेल्या कोणत्याही लोकांना इथल्या सह्यासाठी याच्यासाठी ओ एस मुख्याधिकारी व कुठलेही अधिकारी, जबाबदार अधिकारी इथे उपस्थित नाहीत. असे वारंवार मुख्याधिकारी यांना सांगितले असतासुद्धा त्याच्यावर वरिष्ठांना त्वरित लक्ष देण्याची गरज आहे. कारण का तर बांधकामगार किंवा रहिवाशी, लाडकी बहीण, वयोवृद्ध, मुख्यमंत्री वयोवृद्ध योजना अशा अनेक योजना शासनानं राबवित असतानासुद्धा वेळोवेळी सांगूनसुद्धा वरिष्ठांना कळविलेले असतानासुद्धा कुठल्याही अधिकारी इथं जुमानत नसून आम माणसाचे कामे कुठलेही होत नाही. तरी जिल्हाधिकारी त्वरित लक्ष देतील का व कारवाई करतील का?
प्रतिनिधी सुशील गायकवाडसह मी Aboli Joshi, D L P news, Purna.